नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या GMS diploma wala या यूट्यूब चॅनलमध्ये. तुम्ही थंबनेल पाहिलं आहे की MSBT जी के स्कीम आहे, विद्यार्थी मित्रांनो, के स्कीमच्या विद्यार्थ्यांसाठी जे सेकंड सेमिस्टरचे स्टुडंट आहेत त्यांच्यासाठी एक या ठिकाणं मी रोडमॅप, त्याचबरोबर तुम्हाला सगळी माहिती, तुमचे सब्जेक्ट्स, त्याचबरोबर सब्जेक्टचा अभ्यास कसा करावा, कधीपासून स्टार्ट करावा, त्याचबरोबर अभ्यास कसा केल्याने Backlog लागणार नाहीत, ही संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, जेणेकरून तुमच्यापर्यंत अशाच नवनवीन व्हिडिओच्या अपडेट्स लवकरात लवकर येत जातील. व्हिडिओला लाईक करा आणि एक कमेंट करा, तुम्ही सेकंड इयरला आहात की म्हणजे सेकंड सेमिस्टरला आहात की फोर्थ सेमिस्टरला आहात. आणि विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला कोणते कोणते व्हिडिओ पाहिजे हे देखील कमेंट करून नक्की सांगा. तर व्हिडिओ स्टार्ट करूया. ठीक आहे, <clears throat> video start करूया, पण त्याआधी मी सांगतो की विद्यार्थी मित्रांनो, आपण व्हॉट्सअप ग्रुप तयार केलेला आहे diploma स्टुडंटसाठी. व्हॉट्सअप ग्रुपची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे आणि आपलं ॲप आहे प्ले स्टोअरला. आपण मस्त कोर्स या ठिकाणं क्रॅश कोर्स वगैरे पेपरच्या आधी लॉन्च करत असतो. बऱ्याच विद्यार्थ्यांचे मला मेसेज आले की सर तुमचे क्रॅश कोर्समुळे आम्ही पास झालो, असं तसं, म्हणजे तुम्हाला मी प्रूफ देखील दाखवेल, पण त्या क्रॅश कोर्सचा फायदा सगळ्यांना होतो. त्यामुळे ॲपची लिंक देखील डाउनलोड डिस्क्रिप्शनमध्ये आहे, ते देखील डाउनलोड करून ठेवा. पेपरच्या आधी तुम्हाला क्रॅश कोर्स घेण्यास म्हणजे फायदा होईल, लवकरात लवकर तुम्ही क्रॅश कोर्स घेऊ शकाल. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, आणि आपल्या क्रॅश कोर्सची जास्त प्राईज नसते, 49 रुपीज क्रॅश कोर्सची प्राईज असते. आणि विद्यार्थी मित्रांनो, बरेच विद्यार्थी म्हणतात की कॉम्बो लेक्चर्स कमी किमतीत तुम्ही सर तयार करा, तर कॉम्बो लेक्चरचं देखील मी उद्या परवा व्हिडिओ अपलोड करेल, कितीमध्ये ते सगळं तुम्हाला सांगेल. तुम्हाला जर चांगला प्रतिसाद राहिला, तुम्ही कोणत्या ब्रांचचे स्टुडंट आहात हे नक्की कमेंट करा. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, तर व्हिडिओ वेळ न घालता व्हिडिओ स्टार्ट करूया. विद्यार्थी मित्रांनो, MSBTच्या पोर्टलमधून आपण हे करिक्युलम डाउनलोड केलेलं आहे, हे तुम्ही देखील डाउनलोड करू शकता. आता प्रोग्राम कोणताही घ्या, ठीक आहे. आता मेकॅनिकल्स घेतला आहे. आता हे सेम कशासाठी आहे, कोणत्या कोणत्या ब्रांचसाठी आहे, तर पहा या ठिकाणी diploma इन ॲटोमोबाईलवाले असतील, तुम्ही कोणत्या ब्रांचच्या आहात हे तुम्ही तुमचं डाउनलोड करा आणि पहा. पण मी या ठिकाणी एक सांगतोय, ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, एक्झाम्पल म्हणून ॲटोमोबाईल असेल, मेकॅनिकल असेल, मॅकॅट्रॉनिक्स असेल, प्रोडक्शन असेल किंवा सिव्हिल असेल. आणि त्याचबरोबर या ठिकाणी COCMला या ठिकाणी कॉमन सब्जेक्ट म्हणजे कोणता, IT AI या ब्रांचला कॉमन सब्जेक्ट तो आहे हा एक नंबरचा. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. सगळ्यात मेन म्हणजे विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे, आता या ठिकाणी मला सांगायची गरज नाही, 30 मार्क्सची युनिट टेस्ट असेल फर्स्ट सेमिस्टरला तुम्ही दिल्या, 2 युनिट टेस्ट होतात, class unit test 1, unit test 2. ठीक आहे, 2 युनिट टेस्ट होतात, ह्या दोन्हीचं मिळून ॲव्हरेज तयार केलं जातं आणि ते जे ॲव्हरेज आहे ते तुम्हाला 30 पैकी दिलं जातं. ठीक आहे, 30 पैकी ते ॲव्हरेज दिलं जातं, हे तुम्हाला माहिती आहे. आणि त्याचबरोबर 70 मार्क्सची तुमची थेरी एक्झाम, मोठं एक्झाम होते, फायनल सेमिस्टर एक्झाम, ती 70 मार्क्सची असते. त्यापैकी तुम्हाला 28 आणि या ठिकाणी 12 जरी पडले तरी 40 मार्क्स तुमची पासिंग होऊन जाते. तर असं करिक्युलम सांगणार आहे की जेणेकरून तुमची पासिंग सोपी हो.
आणि जरी ह्यावेळेस Backlog लागले बऱ्याच विद्यार्थ्यांचे, म्हणजे ज्या विद्यार्थ्यांना वाटते की Backlog लागतील फर्स्ट सेमिस्टरचे, तर त्यांनी घाबरू नका, Backlog निघतात विद्यार्थी मित्रांनो, काही टेन्शन घ्यायचं कारण नाही. क्रॅश कोर्स आपले जर ज्यांनी घेतले असतील त्यांचे 100% निघेल, ज्यांनी घेतले नव्हते त्यांनी थोडंसं अभ्यास केला असेल, मी असं गृहीत धरतो, जरी नाही निघले तर आपला क्रॅश कोर्स पुढच्या वेळेस घ्या बॅकलॉगच्या एक्झामच्या टायमिंगला. जर बॅकलॉगवर सविस्तर व्हिडिओ पाहिजे असेल तर कमेंट करा Backlog, ठीक आहे, तो देखील व्हिडिओ मी देणार आहे. हे स्पेशल डिप्लोमासाठी आपण चॅनल खोललेला आहे तुमच्यासाठी GMS टीमतर्फे. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र स्टेट टेक्निकल बोर्डचे असे मेकॅनिकल ब्रांचसाठी आता पहा थेअरी सब्जेक्ट कोणकोणते आहेत याच्यावर डिस्कस करू, कारण प्रॅक्टिकलचं आपल्याला काही घेणं देणं नाही. प्रॅक्टिकलचे मार्क्स कॉलेजला देतात म्हणजे देतात, गव्हर्नमेंट असो प्रायव्हेट असो कुठल्याही कॉलेज असो, ठीक आहे, ते देतात म्हणजे देतात, आपल्याला त्याचे काही घेणं नाही. ॲप्लाइड मॅथमॅटिक्स याविषयी डिस्कस करूया. विद्यार्थी मित्रांनो, हा सब्जेक्ट जो आहे त्याचा पेपर कोड आहे, कोर्स कोड आहे 312301, ठीक आहे, 312301. याची क्वेश्चन पेपर्स तुम्ही डाउनलोड करू शकता किंवा आपल्या ॲपमध्ये देखील मी अपलोड करून टाकेल, ठीक आहे. त्या ठिकाणी पहा आता टोटल्स या ठिकाणी तुम्हाला पेपर ड्युरेशन तुम्हाला माहिती आहे 3 हवर्सचा असतो. पेपर ड्युरेशन याचा सगळ्याचा 3 तासाचा असतो, फक्त ड्रॉइंगचा 4 तासाचा असतो, एवढं लक्षात ठेवा. आणि विद्यार्थी मित्रांनो, त्याचबरोबर तुम्हाला सांगतो की थिअरी एक्झाम आता याची कशी होते तुम्हाला माहिती आहे, ॲव्हरेज 30 मार्क्स प्लस 70 मार्क्स असे 100 मार्क्स, आणि त्या 100मधून तुम्हाला किती पाडायचे 40 मार्क्स, तुमची पासिंग याच्यातच होते. या पेपरला काय तर तुम्हाला म्हणजे SLN वगैरे काहीच नाही आहे, ट्युटोरियल्स नाही, काहीच नाही, ठीक आहे. तर या ठिकाणी हा टोटल सब्जेक्ट किती मार्क्सचा आहे, फक्त 100 मार्क्सचा आहे, 100 मार्क्सचा आहे. विद्यार्थी मित्रांनो, हे नवीन सिलेबसनुसार आहे. मागच्या वर्षीच्या जे स्टुडंट होते त्यांना या ठिकाणी ट्युटोरियल्स लिहायला होते, खूप ताण व्हायचा विद्यार्थी मित्रांनो. हा सब्जेक्ट जास्त करून काय 175 मार्क्सला होता, पण आता हा 100ला केलेला आहे, ठीक आहे. त्यानंतर आता याचे मी बरेच विद्यार्थी म्हणते तुम्ही क्रॅश कोर्स करणार आहे का, तर क्रॅश कोर्स कशा कशाचे आपण अपलोड करणार आहे, ॲप्लाइड मॅथमॅटिक्सचा करणार आहेत, त्याचबरोबर अप्लाइड सायन्सचे हा तुम्हाला फ्रीमध्ये दिला जाईल अप्लाइड सायन्सचा, ठीक आहे, टेस्ट वगैरे राहतील त्याच्यात, तो ॲपमध्ये फ्रीमध्ये दिला जाईल. त्यानंतर इंजिनिअरिंग ड्रॉइंग ह्याचा देखील क्रॅश कोर्स दिला जाईल, मॅकॅनिक्स याचा देखील दिला जाईल, ठीक आहे. आणि मॅन्युफॅक्चरिंग टेक्नॉलॉजी म्हणजे MPR हा सब्जेक्ट बऱ्याच जणांचा का गुंततो हे सांगतो मी शेवटी, ठीक आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आता दुसरा सब्जेक्ट, आता ॲप्लाइड मॅथमॅटिक्स देखील बऱ्याच जणांचा गुंततो, मग हा काढायचा कसं, तर याच्यात इम्पॉर्टंट काही युनिट्स आहे म्हणजे चॅप्टर्स आहेत, कोणते कोणते आहेत तर ते मी सांगेल, ठीक आहे, त्याचा सेपरेट व्हिडिओ बनवेल मी, ॲप्लाइड मॅथमॅटिक्सचा सेपरेट व्हिडिओ बनवेल. जर तुम्हाला पाहिजे असेल तर ॲप्लाइड मॅथमॅटिक्स AMS असं कमेंट करा.
विद्यार्थी मित्रांनो, त्याचा जो आहे तो मी व्हिडिओ 100% अपलोड करेल, जेणेकरून तुम्हाला समजेल की कसा त्याचा अभ्यास करायला पाहिजे आणि कसं पासिंग होईल. आता जे विद्यार्थी पासिंग होण्याच्या याच्यात आहेत त्यांच्यासाठी मी 100% स्ट्रॅटेजी घेऊन येणार आहे. ॲप्लाइड मॅथमॅटिक्स का राहतो बऱ्याच विद्यार्थ्यांचा, तर विद्यार्थी मित्रांनो ते आता बेसिक मॅथमॅटिक्स जसा होता तसंच ॲप्लाइड आहे, फक्त थोडंसं जास्त त्याच्यात इंटिग्रेशन वगैरे आलेलं आहे. तुम्हाला जसं डेरिव्हेटिव्ह होते, ठीक आहे, डेरिव्हेटिव्ज, तर डेरिव्हेटिव्हचं आता तुम्हाला इंटिग्रेशन काढावं लागतं याच्यात. ॲप्लाइड म्हणजे जास्त ॲडव्हान्स झालं आहे, इंटिग्रेशन असं काढावं लागतं. ठीक आहे, इझी आहे, काय अडचण नाही. त्याचे फॉर्म्युलेज वगैरे तुमचे जर पाठ झाले, सगळ्यात मेन म्हणजे मी फॉर्म्युलेची PDF सगळ्यात पहिले देणार तुम्हाला, ती पाठ जर झाली तुमची तर हा सब्जेक्ट जो आहे सगळ्या ब्रँचला कॉमन आहे, हा 100% सब्जेक्ट निघाला म्हणजे निघाला. ठीक आहे, ती PDF कुठे अवेलेबल आहे? आपल्या ॲपला अवेलेबल होऊन जाईल. ॲपची लिंक कुठे आहे सर? ॲपची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे. जर तिथून जर डाउनलोड होत नसेल तर प्ले स्टोअरला सर्च करा GMS education म्हणून, अशा पद्धतीने करायचं आहे GMS education. ठीक आहे, GMS education या ठिकाणी सर्च करा, येऊन जाईल. डाउनलोड करा ॲप, लॉग इन वगैरे करा आणि त्यानंतर या ठिकाणी diploma 2nd semester असं निवडा. त्या ठिकाणी सगळं दिसेल, diploma 2nd semester same असं दिसेल, ते निवडून टाका. ॲप्लाइड सायन्स दोन आहेत, applied physics, applied chemistry same. Basic science जसं होतं बेसिक सायन्स तसंच आहे, फक्त आता याचं ऑनलाईन एक्झाम आहे. पहा, हॅशटॅग म्हणजे ऑनलाईन एक्झाम या ठिकाणी पाहू शकता, @ सिम्बॉल आहे म्हणजे ऑनलाईन एक्झाम. ठीक आहे, ही या ठिकाणी @ जे आहे याला ऑनलाईन एक्झाम म्हणतात. त्याचबरोबर आता याचं कसं आहे तर याला प्रॅक्टिकल वगैरे होणार आहेत. ठीक आहे, तर प्रॅक्टिकल या ठिकाणी पहा 70 मार्क्सची तुमची सेम युनिट टेस्ट 30 मार्क्सचा ॲव्हरेज, त्याचबरोबर 70 मार्क्सचं तुमची फायनल थेरी म्हणजे MCQ exam होणार आहे. आणि त्याचबरोबर एक्सटर्नल देखील येणार आहे तुम्हाला याला प्रॅक्टिकलला एक्सटर्नल येतील. ठीक आहे, 200 मार्क्सचा हा सब्जेक्ट आहे, जास्त स्कोरिंग सब्जेक्ट आहे. मी सांगतो, तुम्ही युनिट टेस्टला जेवढे जास्त मार्क्स पाडता येईल तेवढे पाडा, जेणेकरून तुमचा फायदा होईल. विद्यार्थी मित्रांनो, हा ॲप्लाइड सायन्स विषय 2-2 मार्क्सवरून जातो, विद्यार्थ्यांचा 2-2 मार्क्सवरून जातो. कारण विद्यार्थी कोणती टेक्निक यूज करतात ऑनलाईन एक्झामला? तुक्का टेक्निक. आता ही टेक्निक म्हणजे तुम्हाला माहिती आहे, तुक्के मारणे. पण जर ॲव्हरेज जर तुम्हाला या ठिकाणी समजा 30 पैकी 25चा ॲव्हरेज आहे, तुम्हाला पाडायचे 15 मार्क्स, 70 पैकी 15 तुक्के सहज लागतात. म्हणजे असं तुम्हाला जास्त ॲव्हरेज जर असेल तर. आणि जर तुम्हाला ॲव्हरेज आहे 2चं आणि तुम्हाला पाडायचे आहेत किती, तर तुम्हाला 38 मार्क्स पाडायचे आहेत. आणि काहीच बांधांचं काय होतं की 35च बरोबर येतात, 36 37, म्हणजे तुम्हाला काय होतं 37 मार्क्स पडतात, म्हणजे 3 मार्क्सवरून हा विषय गेला. म्हणजे 3 मार्क्ससाठी म्हणजे तुम्हाला काय करायचं, फक्त ॲव्हरेज चांगलं काढा. ॲव्हरेज कितीचं काढा, 20 प्लसच ॲव्हरेज तुमचं निघलं पाहिजे. ठीक आहे, आता मेन म्हणजे काय, तर हा 200 मार्क्सचा सब्जेक्ट आहे. त्यानंतर आहे इंजिनिअरिंग ड्रॉइंग, मेकॅनिक्स, जेवढ्या ब्रँच आहेत वरती सांगितल्या या ठिकाणच्या, तर त्या सगळ्यांना कॉमन आहे हा सब्जेक्ट. आणि हा सब्जेक्ट ड्रॉइंग याची काय आहे, तर तुमची या ठिकाणी पहा, आता तुम्हाला फर्स्ट इयरला तो प्रॅक्टिकलला होता फर्स्ट सेमिस्टरला, पण आता तो ड्रॉ करायचा आहे, म्हणजे डायरेक्ट समोर या ठिकाणी काढायचा आहे. कसं आहे पहा तो सब्जेक्ट, तर तो सब्जेक्ट या ठिकाणी सेम पॅटर्न आहे 70-30चा, आणि त्याचबरोबर त्या ठिकाणी तुमची प्रॅक्टिकल एक्झाम देखील होणार आहे. 175 मार्क्सचा हा सब्जेक्ट आहे. आता याच्या ड्रॉइंग कशा काढायच्या, तर तुम्हाला त्या ठिकाणी top view, side view, front view जे आहेत ते तुम्ही शिकला असाल, ठीक आहे, त्या सब्जेक्ट्समध्ये. तर त्याच्या ॲडव्हान्स थोडंसं या ठिकाणी तुम्हाला शिकवलं जाईल. हा सब्जेक्ट देखील जास्त मार्क्सचा आहे, स्कोरिंग विषय आहे हा, 175 मार्क्स आणि हा वरचा 200, म्हणजे असे 175 आणि 200 तुम्ही चांगले पर्सेंटेज पाडायसाठी मी तुम्हाला सांगतो, ठीक आहे. आता इंजिनिअरिंग मेकॅनिक्स बऱ्याच जणांचा बॅक लागतो. का लागतो? न्यूमरिकल सॉल्व करत नाही. न्यूमरिकल्स का येत नाहीत? फॉर्म्युले पाठ नाहीत. फॉर्म्युले का पाठ नाही केले? तर माहीतच नव्हते कोणते फॉर्म्युले कोणत्या चॅप्टरमध्ये. तर चॅप्टर वाईज आपण युनिट वाईज फॉर्म्युले तुम्हाला देणार आहोत, ठीक आहे. ॲपमध्ये युनिट वाईज तुम्हाला फॉर्म्युले या ठिकाणी मी प्रोव्हाइड करेल. युनिट 1, 2, 3चे फॉर्म्युले, शॉर्ट शॉर्ट फॉर्म्युले मी या ठिकाणी देईन, तेवढेच पाठ करा आणि 100% तेच न्यूमरिकल्स तुम्हाला त्याच फॉर्म्युलेवरती विचारले जाते. फक्त फॉर्म्युला टाका आणि न्यूमरिकल्स सॉल्व करा, एवढंच आहे. सॉल्व होईल न्यूमरिकल्स आणि 4 मार्क्सचं न्यूमरिकल्स तुमचं फिक्स होतं त्या फॉर्म्युलेने मी ते देऊन टाकेल. MPR हा सब्जेक्ट का बॅक लागतो विद्यार्थी मित्रांनो? हा पूर्ण फुल थेरी सब्जेक्ट आहे. या ठिकाणी मशीनचं रिलेटेड आहे, मॅन्युफॅक्चरिंग मशीन म्हणजे MPR म्हणजे मॅन्युफॅक्चरिंग टेक्नॉलॉजी, सगळी टेक्नॉलॉजी जसं की लेथ मशीन वगैरे ह्या अशा मशीन्स आहेत, याविषयी तुम्हाला विचारलं जातं. आता लेथ मशीनचं आता विचारतात बरेच जण, लेथ मशीनची डायग्रॅम काढा, ठीक आहे. आता डायग्रॅम आहे लेथ मशीनची, विद्यार्थी मित्रांनो डायग्रॅम तर काढतात स्टुडंट. आता समजा लेथ मशीनची डायग्रॅम काढली, पण विद्यार्थी मित्रांनो ते काय करतात या ठिकाणी नावं द्यायला विसरतात, नावं द्यायला विसरतात. त्यामुळं या ठिकाणी तसं करू नका, सगळी त्याची थेरी जी आहे ती समजून घ्या, पाठ तर होणार नाही इतकी बरीच आहे. ते रॅडियल सेन्सिटिव्ह ड्रिलिंग मशीन, सगळ्या ड्रिल मशीन पाहायच्या, त्यानंतर तुम्हाला चिप्स फॉर्मेशन पाहायचं आहे, बरंच आहे, बरंच आहे. तुम्ही ताण घेऊ नका, मी वन शॉट लेक्चर्स त्याचे कोर्समध्ये अपलोड करेल, ते तो देखील तुम्हाला फायदेशीर राहील. आता हा व्हिडिओ 12 ते 13 मिनिटाचा झाला आहे आत्ताच, तर त्या ठिकाणी तुम्ही हा शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुमचा फायदा होणार. मी शेवटी तुम्हाला एक good news सांगणार. आता प्रोफेशनल कम्युनिकेशन म्हणजे PCO हा सब्जेक्ट जो आहे तो तुमचा प्रॅक्टिकल आहे, हा निघून जाईल, काय अडचण नाही. हे कॉलेज काढून घेतं. सोशल अँड लाईफ स्किल याचं काय मॅन्युअल वगैरे देतील ते लिहून काढायचं आहे, याचं देखील काय नाही. हे सब्जेक्ट्स आहेत 50-50 मार्क्सची, याचं तुम्ही टेन्शन घेऊ नका. टेन्शन फक्त कोणत्या कोणत्या सब्जेक्टचं, म्हणजे टेन्शन नाही म्हणजे सिरियस कोणत्या कोणत्या सब्जेक्टला घ्यायचं, 1, 2, 3, 4 आणि 5. 5 सब्जेक्ट जे आहेत हे सिरियस घ्या.
आता 5 पैकी आपण कवर कोणते कोणते सब्जेक्ट करणार आहोत. पहिला तर 100% आपण कवर करणार आहोत, दुसरा मी फ्रीमध्ये देईल तुम्हाला, MCQ देऊन टाकेल याची PDF. त्यानंतर इंजिनिअरिंग ड्रॉइंगचे थोडंफार इम्पॉर्टंट सांगेल व्हिडिओत, आणि मेकॅनिक्सचे न्यूमरिकल्स प्लस मी फॉर्म्युले या ठिकाणी देऊन टाकेल. म्हणजे तुमचं 3 सब्जेक्ट्स मी कवर केले आणि आपली टीम जी आहे ती MPR cover करेल. MPRचा जो सिलेबस आहे ती टीम सगळं कवर करून टाकेल. युनिटचे तुम्हाला इम्पॉर्टंट क्वेश्चन, म्हणजे युनिट अख्खे घेणार नाही, काय करेल आपली टीम. आता पहिला चॅप्टर आहे लेथ मशीनचा आहे, ठीक आहे. लेथ मशीनचा चॅप्टरमध्ये इम्पॉर्टंट क्वेश्चन्स कोणते कोणते आहेत तेच एक्सप्लेन करून सांगेल, जेणेकरून तुम्हाला जास्तीचा अभ्यास करायची गरज नाही. ठीक आहे, जास्त जर अभ्यास करायचा असेल तर तुम्ही तुमचा सेल्फ स्टडी करा, पण पेपरला जे येईल ते आपण घेणार आहोत. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, एवढेच 5 सब्जेक्ट्स तुम्ही करा. या ठिकाणी Backlog 100% लागणार नाही, एवढं लक्षात ठेवा. ठीक आहे, आता पहा good news काय होती, तर आपल्या ॲप ज्यांनी ज्यांनी डाउनलोड केलं असेल, आत्ता करा, केलं नसेल तर ॲप डाउनलोड करा, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करा, टेलिग्रामला देखील जॉईन करा. ठीक आहे, व्हॉट्सअपला मेन आहे, व्हॉट्सअप जॉईन करा. त्या ठिकाणी अपडेट्स मी टाकत असतो diploma रिलेटेड. ठीक आहे, रिमूव्ह होऊ नका, जॉईन व्हा. बरेच विद्यार्थी झालेत, काल 100 विद्यार्थी जॉईन झालेत कालच्या व्हिडिओने. ठीक आहे, तर ग्रुप जर फुल झाला तर सेकंड ग्रुप करू, काय अडचण नाही. विद्यार्थी मित्रांनो, आता ॲप डाउनलोड केल्यानंतर त्या ठिकाणी तुम्हाला मी सांगतो की तुम्हाला आपण कोर्स आता या ठिकाणी रिलीज करणार आहोत, म्हणजे त्याच्यावरती कोर्स अपलोड करणार आहे, कंटेंट अपलोड करणार आहे. तर ते कंटेंट मी तुम्हाला व्हिडिओ बनवेलच, कंटेंट अपलोड केल्यानंतर कसं पाहायचं काय काय, तर ते पाहायचं आहे. आणि इम्पॉर्टंट त्याच्यात काय काय राहणार आहे पहा, लेक्चर राहणार नाहीत पूर्ण, लेक्चर पूर्ण राहणार नाहीत. तर या ठिकाणी मी एक तुम्हाला शेड्यूल बनवून देतो. आता त्याच्यात राहणार काय काय पहा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी त्याच्यात तुम्हाला रिव्हिजन वन शॉट राहणार आहे, वन शॉट. ठीक आहे, वन शॉट रिव्हिजन राहणार आहे. त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे इंजिनिअरिंग ड्रॉइंगचं जे आहे ते इम्पॉर्टंट जे आहे त्या ड्रॉइंग्स तुम्हाला व्हिडिओज असतील ते 10 ते 15 राहतील, तेवढेच पाहिजे, तुम्ही पास होणार. ज्यांना पासिंगसाठी घ्यायचे, बळजबरी नाही तुम्ही तो कोर्स घ्या म्हणून याची प्राईस एकदम कमी ठेवणार आहे. कॉम्बो तुम्हाला राहणार आहे म्हणजे 500च्या आतच राहील तो कॉम्बो, म्हणजे पाचही विषय तुम्हाला 500 रुपयाच्या आत राहतील. म्हणजे बाहेर एका सब्जेक्टची फी आहे 999 तर 1000च्या प्लस आहे. ठीक आहे, या ठिकाणी सगळा 5 विषयाचा तुम्हाला 5 विषय जे आहेत ते कॉम्बो 5 सब्जेक्ट्स हे कितीला राहतील, ओनली 500च्या आत. आता त्याची किंमत विद्यार्थ्यांना विचारून डिस्कस करेल, तुम्ही कमेंट देखील करा तुम्हाला किती पाहिजे. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही कमेंट करा, त्याच्यावरती आपण ठरवू. तर ते सगळा कॉम्बो जो आहे तो कोर्सचा तो त्या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे 500 रुपयाच्या आत. अर्थात तो त्यासाठी ॲप डाउनलोड करून ठेवा, जेणेकरून ॲप जर जास्त विद्यार्थ्यांनी डाउनलोड केलं तर तुम्ही जर डाउनलोड नाही केलं तर त्या ठिकाणी तुम्हाला प्रॉब्लेम येऊ शकतो. आत्ता डाउनलोड करून ठेवा, लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे. त्या ठिकाणी आपण अपलोड काय करणार, IMP notes, फॉर्म्युलेज, फॉर्म्युल्याच्या नोट्स, न्यूमरिकलच्या नोट्स, सगळे न्यूमरिकल्स इम्पॉर्टंट आणि त्याचबरोबर इंजिनिअरिंग ड्रॉइंगचं असेल ती डायग्रॅम, त्या 2-4 इम्पॉर्टंट आहेत त्या डायग्रॅम अपलोड करणार आहेत आणि व्हिडिओज याचे सगळे म्हणजे एक्सप्लेन करणार आहे कसं सॉल्व करायचं, काय करायचं. आणि MPR हा सब्जेक्ट बऱ्याच विद्यार्थ्यांना अवघड जाईल, तर तो कसा निघेल हे एक फक्त एका कोर्समध्ये तुम्ही तो सेपरेट घेऊ शकता, काय अडचण नाही. MPR घ्यायचा आहे, ठीक आहे, 99 रुपीजला तो MPR मी करून टाकेल आजच, त्याची प्राईस डिक्रीज करतो. 99 रुपीजमध्ये तो क्रॅश कोर्स आत्ता घेऊन टाक. क्रॅश कोर्स म्हणत नाही मी, तो लेक्चर्स आहेत सगळे, तो क्रॅश कोर्स त्याच्यात तुम्हाला शेवटी एक्सपेक्टेड क्वेश्चन पेपर फ्रीमध्ये दिली जाईल. ठीक आहे, फ्रीमध्ये आत्ताच घ्या, डाउनलोड करा आणि तुम्हाला कसं वाटला हा व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.